राजकारणाचा खेळ म्हणजे काही साधीसुधी गोष्ट नाही. इथं कधी कोण कोणाचा मित्र होईल आणि कधी कोण कोणाच्या विरोधात उभा राहील याचा काहीच नेम नाही. महाराष्ट्रात सध्या असंच काहीतरी घडतंय. ओबीसी आरक्षणासाठी लढणारे दोन जीवाभावाचे मित्र, ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध करत उभ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं, तेच आज एकमेकांसमोर उभे आहेत. प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे या दोघांच्या वादानं ओबीसी समाजात मोठी खळबळ उडाली. हा वाद सुरू झाला एका व्हायरल व्हिडिओमुळे. महाराष्ट्रात आज दोन मोठ्या आघाड्या दिसत आहेत. एक म्हणजे मराठा आरक्षणाची लढाई, जे लढतायत संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील, आणि दुसरी म्हणजे ओबीसी आरक्षणाचं रक्षण. ही लढाई एवढी सोपी नाही, कारण इथं केवळ आरक्षणाचा प्रश्न नाही, तर नेतृत्वाचा, समाजाच्या एकतेचा आणि सत्तेत आपलं वर्चस्व राखायचा प्रश्न. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलणार आहोत प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि छगन भुजबळ यांच्या त्रिकोणी समीकरणाची. आणि त्यातला सर्वात मोठा सवाल आहे, हाकेंचा गेम कुणी केला? मग या कथेची सुरुवात होती गेल्या वर्षीच्या जरांगे पर्वापासून. मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला होता. संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले होते. त्याचवेळी ओबीसी समाजाच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी दोन मित्र पुढे आले. एक होते प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि दुसरे होते नवनाथ वाघमारे. वडीगोद्री गावात त्यांनी उपोषण सुरू केलं. तब्बल 10 दिवस हे दोन्ही मित्र एकाच ताटात जेवले, एकाच विचारावर ठाम राहिले. त्यांनी सरकारला स्पष्ट संदेश दिला, ओबीसी आरक्षणाला धक्का लावता कामा नये. या उपोषणानं त्यांना राज्यभर ओळख मिळवून दिली. मात्र मनोज जरांगे पाटलांवरती जेवढा विश्वास मराठा समाजानं टाकला, तेवढा विश्वास हे दोघं ओबीसी समाजाचा मिळवू शकले नाहीत. ही महाराष्ट्रातली वस्तुस्थिती. महाराष्ट्राच्या राजकारणात हाके वाघमारे ही जोडी चर्चेत आली. त्यांची मैत्री, त्यांची एकजूट ही ओबीसी समाजासाठी आशेचा किरण होती. अनेकांना वाटलं आता ओबीसी समाजाला एक मोठा आणि ताकदवान चेहरा मिळाला. ओबीसी म्हटलं की महाराष्ट्रात एकच नाव येतं, छगन भुजबळ. भुजबळांचं राजकारण म्हणजे चलाकी, स्ट्रॅटर्जी आणि ताकद. पण मित्रांनो, भुजबळांवर नेहमी आरोप झाला, त्यांनी स्वतः पुढे येऊन ओबीसींचं मोठं नेतृत्व केलं, पण इतर कुणाला वर येऊ दिलं नाही. त्यांच्या घराण्यातील पुढची पिढी, दोन्ही मुलं राजकारणात फारशी प्रभावी नाहीत. मग प्रश्न असा पडतो, भुजबळांच्या नंतर ओबीसींचा चेहरा कोण? याचं उत्तर म्हणून हाके वाघमारे जोडी पुढे येताना दिसली. राजकारणात मैत्री ही कायम टिकत नाही. आज जोडी जीवाभावाची असते, उद्या ती फुटते. हाके वाघमारे यांच्या सुरुवातीला मस्त जुगलबंदी होती. एकत्र उपोषण, एकत्र सभा, एकत्र मोर्चे. पण गेल्या काही महिन्यांपासून दोघांमध्ये दरी निर्माण झाली. कारण नेतृत्व कोणाकडे असावं, स्टेजवर माईक कोण धरणार, मीडिया कोणाचं नाव जास्त घेते, लहान सहान वाद मोठे होत गेले आणि अखेर दोघं वेगळे झाले. मात्र याच्या विपरीत मराठा आरक्षणाच्या लढ्यात पाहिलं तर मराठा समाजात मनोज जरांगे पाटील यांच्याकडे पूर्ण नेतृत्व दिलं गेलं. मराठा समाजाच्या आंदोलनात कुणी माईकसाठी भांडलं नाही, कुणी नाव कुणाचं घेतलं जातंय याच्यासाठी कोणताही वाद घातला नाही. जरांगे पाटील म्हणत्याल तीच भूमिका मराठा समाजाची आणि म्हणून मराठा समाजाच्या लढ्याला मोठा जनाधार महाराष्ट्रात मिळाला. हाके वाघमारेंचं सगळं व्यवस्थित चाललेलं असताना अचानक एक व्हिडिओ समोर आला. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचा एक कथित व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये ते माई समाजाबद्दल आणि थेट मंत्री छगन भुजबळ यांच्याबद्दल बोलताना दिसत आहे. व्हिडिओतील आवाज त्यांचाच असल्याचा दावा केला जात आहे. ओबीसींचं नेतृत्व मायाकडून धनगरांकडे चाललंय हे त्यांच्या पोटात दुखत आहे. भुजबळांची दोन पोरं काही कामाची नाहीत, बाकी कुठला नेता भुजबळांनी वर येऊ दिला नाही असं त्या व्हिडिओमध्ये बोलत असल्याचं दिसत आहे. या व्हिडिओमुळे मोठा वाद निर्माण झाला. ओबीसी समाजातच हाकेंवर जोरदार टीका सुरू झाली. माई समाजातील कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. परिस्थिती इतकी गंभीर झाली की स्वतः मंत्री छगन भुजबळ यांना हाकेंना फोन करावा लागला. भुजबळांनी नंतर माध्यमांना सांगितलं की या हाके यांनी तो व्हिडिओ आपला नसल्याचा खुलासा केलाय आणि इथंच सगळा खेळ सुरू झालाय. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लक्ष्मण हाके यांनी सुद्धा लगेचच खुलासा केला होता, हा व्हिडिओ माझाच आहे पण त्यातील आवाज माझा नाही असं हाके म्हणाले. पण त्यांची ही बाजू कुणीच ऐकून घेतली नाही, कारण त्याचवेळी त्यांच्या बाजूनं एक जोरदार धक्का बसला. कारण त्यांचे जीवाभावाचे मित्र नवनाथ वाघमारे अचानक त्यांच्या विरोधात उभे राहिले. वाघमारे यांनी थेट पत्रकार परिषद घेऊन हाकेंवर टीकेची झोड उठवली. वाघमारे म्हणाले, हाके यांच्यासोबत फिरताना अनेकदा अपमान सहन करावा लागला, पण दोस्तीसाठी कधीच काही बोललो नाही. आता त्यांनी सार्वजनिकरित्या माफी मागावी. जे दोन मित्र ओबीसींच्या एकजुटीसाठी एकत्र आले, आज त्याच दोन मित्रांमध्ये उघडपणे आरोप प्रत्यारोप सुरू झाले. हाके वाघमारे यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून मतभेद होते हे आता स्पष्टपणे समोर आलं. काही लोक म्हणतात की हाके यांचा गेम करण्यासाठी बाहेरच्या शक्तींचा दबाव होता, तर काही जण म्हणतात की अंतर्गत मतभेदांची ठिणगी आहे जी आता पेटलेली आहे. ज्यावेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा तापलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील मुंबईत मोर्चा काढण्याची तयारी करत आहेत, त्याचवेळी हाकेंचा आवाज समोर आला. अनेकांना वाटलं होतं लक्ष्मण हाके पुन्हा एकदा ओबीसी आरक्षणासाठी मैदानात उतरतील आणि एक मोठा दबावगट तयार होईल, पण हा व्हिडिओ, त्यातून झालेला वाद आणि त्यानंतर वाघमारे यांनी घेतलेली भूमिका या सगळ्यामुळे ओबीसी समाजाची एकजूट धोक्यात आली. ओबीसी समाजातील अनेक जाणकार चिंता व्यक्त करत आहेत. जेव्हा हे तीन नेते एकत्र होते तेव्हा एक मोठा राजकीय दबाव निर्माण झाला होता, पण आता त्यांच्यात फूट पडल्यानं ओबीसी समाजाचं मोठं नुकसान होऊ शकतं अशी भावना ओबीसी समाजात व्यक्त होत आहे. आता प्रश्न असा आहे, हाके यांचा गेम कुणी केला? या प्रश्नाचं उत्तर वेळच देईल, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, ओबीसी समाजाची ताकद या नेत्यांच्या एकजुटींवर अवलंबून आहे. जर ही एकजूट तुटली तर त्याचा फटका संपूर्ण ओबीसी समाजाला बसेल. त्यामुळे आता सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष या तिन्ही नेत्यांकडे लागलंय की ते त्यांच्यातील मतभेद दूर करून पुन्हा एकत्र येणार का? मित्रांनो, सगळ्यात मोठा सवाल आहे, हा व्हिडिओ बाहेर आलाच कसा? हा कट राजकीय शत्रूंनी रचलाय का, की वाघमारे भुजबळ समीकरणातून कुणीतरी हाकेंचा खेळ केलाय? उत्तर वेळच देईल, पण या वादामुळे ओबीसी समाजातली एकता तुटली हे नक्की. प्रश्न एकच आहे, यात खरंच दोष कुणाचा? नेत्यांचा अहंकार की बाहेरून टाकलेला दबाव?
तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.